हाय फ्रेंड्स, तर चला आज आपण बनवणार आहोत चिंचेची चटणी. तर ही चिंच बघा स्वच्छ पाण्याने धुवून घ्या आणि नंतर याच्यावरची साल पूर्णपणे काढून घ्या. तर बघा मी चिंचेचं पूर्ण साल काढलेले आहे. तर याचे बारीक तुकडे करून आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. त्याचबरोबर कोथिंबीर, लसूण, नमक आणि मिरची हे पण आपण मिक्सरमधून काढून घेऊया. बघा चिंच बारीक झालेले आहे. तर थोडीशी कोथिंबीर टाकून आणखी एकदा मिक्सरमधून काढून घेऊया. तर चला मग याच भांड्यामध्ये मिरची, कोथिंबीर आणि लसूण बारीक करून घेऊया. थोडंसं नमक टाकून घेऊया. तर बघा मिरची पण बारीक झाली आहे. तर आपण याला फोडणी देऊया. तर बघा तेल गरम झालेले आहे, याच्यामध्ये जिरा मोहरी टाकून घेऊया. त्यानंतर बारीक केलेली मिरची, मस्त मिरची फ्राय करून घेऊया. तर बघा मिरची फ्राय झालेली आहे. तर आपण आता गॅस बंद करूया आणि बारीक केलेली चिंच याच्यामध्ये टाकून घेऊया. चांगले मिक्स करूया. तर बघा पूर्णपणे चिंच ह्याच्यात मिक्स केलेले आहे. अजून पाच मिनटं गॅस चालू करूया आणि एकदम बारीक गॅसवरती ठेवून देऊया. बघा अशा प्रकारे एकदा नक्की चिंचेची चटणी ट्राय करा, खायला खूप छान आणि टेस्टी होती. अगदी लोणच्या सारखीच लागेल तुम्हाला. तर बघा चिंचेची चटणी आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.